नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत तिळाचे लाडू म्हणजेच तिळगुळ. तर स्वागत आहे तुमचे मिस्टर अँड मिसेस मराठी किचनमध्ये. या तिळाचे लाडूचे सेवन केल्याने आपले हाडे मजबूत होण्यासोबत आपले मन व हृदय निरोगी राहते. यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह, प्रोटीन्स, फायबर आणि व्हिटॅमिन ई यांनी युक्त असे उष्णतावर्धक असे लाडू आहेत. हे आपल्या शरीराला ताकद देणारे लाडू. याला लागणारे साहित्य आपण आता पाहूया. यासाठी लागणार आहे एक मोठी वाटी तीळ, त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी गूळ, विलायची आणि छोटी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे हे ऑप्शनल आहे. तर आपण कढई थोडी गरम झाल्यावर त्यात तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ छान मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हे तीळ भाजायला मला साधारण 9 ते 10 मिनिट लागलेले आहेत. तर तीळ तडतडेपर्यंत आपल्याला छान हे भाजून घ्यायचे आहे. तर आपले छान तीळ इथे भाजून झालेले आहे. तर हे झालेले तीळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे तीळ आपल्याला छान थंड करून घ्यायचे आहेत. त्याचसोबत आपण या गरम कढईमध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे आपण भाजून घेणार आहे. तिळाप्रमाणे शेंगदाणेही आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडले तर टाका किंवा टाकले नाही तरी चालेल किंवा याचे प्रमाण कमी जास्त केले तरीही चालते. तर आता हे तीळ आणि शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे तीळ छान थंड झालेले आहेत आणि शेंगदाण्याची साल मी काढून घेतलेली आहे. तर आपल्याला शेंगदाणे हे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर मिक्सरमधून मी शेंगदाणे जाडसर वाटून घेतले. तर असे मी जाडसर वाटून घेतले. तुम्हाला आवडत असले तर तुम्ही बारीक वाटू शकता. आता तीळ थोडे आपल्याला भरड वाटून घ्यायचे आहे. तर मिक्सरमधून तीळ असे सध्या भरड वाटून घ्यायचे आहे, कारण यात आपल्याला गूळ एकत्र करून पुन्हा आपण मिक्सरमधून याला काढून घेणार आहे. तर 2 बॅचेसमध्ये मी तीळ वाटून घेतले. आता पाऊण वाटी गूळ इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे, कारण एक वाटी आपण तीळ घेतले होते, त्याला आपल्याला पाऊण वाटी गूळ लागणार आहे. तर इथे गूळ टाकून घेतला आणि एक चमचा विलायची पूड टाकून घेतली. मी लाडवासाठी असा नरम गूळ वापरते, कारण हाताने असा तोडला तरी पटकन बारीक होतो. तर हा गूळ, तीळ आणि विलायची पूड छान आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे आणि गुळाचे खडे जे असतील ते आपल्याला छान हाताने फोडून घ्यायचे आहे, कारण मिक्सरच्या पाताला त्यामुळे त्रास होणार नाही.
तर हे मिश्रण आता आपल्याला 2 बॅचेसमध्ये पुन्हा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. तर मिक्सरमधून छान बारीक आपण हे फिरून घेऊ. मिक्सरमध्ये थोडे थोडे करून आपल्याला हे मिश्रण पुन्हा वाटून घ्यायचे आहे. मिश्रण छान बारीक करून घ्यायचे आहे, त्यामुळे आपले लाडू सहज वळतील. मिक्सरमधून छान बारीक वाटून घेतल्यामुळे हे मिश्रण छान बारीक झालेले आहे आणि असे मुठीने दाबले की छान लाडू वळतो. तर अशाच प्रकारचे आपल्याला ही दुसरी बॅच वाटून घ्यायची आहे, म्हणजेच हे मिश्रण छान बारीक करून घ्यायचे आहे. तर असे बारीक मिश्रण केल्यामुळे आपल्याला तूप घालायचे काम पडत नाही आणि लाडू सहज वळतो आणि खायलाही असा नरम लुसलुशीत होतो. तर आपण मिक्सरमधून हे छान बारीक करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे तिळाचे कूट बारीक करून घ्यायचे आहे. आता आपली दुसरीही बॅच छान वाटून झालेली आहे. पहा कसा लाडू वळतो. तर अशाच प्रकारे आपल्याला नरम हे वाटून घ्यायचे आहे.
आता छान
तर आता हे छान एकत्र करून घ्यायचे आणि वाटलेली शेंगदाण्याची भरड आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर यातली मी थोडीशीच भरड टाकून घेते. तर आपल्याला आवडले तेवढेच प्रमाणात आपण शेंगदाण्याचे कूट इथं टाकून घ्यायचे आहेत. तर आता छान आपण लाडू वळून घेऊ. तर आता याचे पटकन छान पटापट लाडू वळल्या जातात. यात तूप घालायचेही काम पडत नाही आणि छान मऊसूद असे लाडू तयार होतात. तर हे लाडू छान 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. तर अशा प्रकारे मी सर्व लाडू या मिश्रणाचे करून घेत आहे. तर हे लाडू छान शक्तिवर्धक असे आहेत. तुम्हीही हे लाडू जरूर करा, फक्त प्रमाणात खा. इथे तिळाचे मौसूद असे लाडू तयार आहेत. हे मौसूद लाडू तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मंडळी, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सर्वच मंडळींना मकर संक्रांतीच्या आम्हा दोघांकडून गोड गोड शुभेच्छा. आणि ज्यांनी आम्हाला सबस्क्राईब केलं त्या सर्वांचे आम्ही दोघेही मनापासून आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.